नमस्कार, मी Ashvin Deshpande. चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला जर का अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा. ते बाजूचं जे बेल आयकॉनचं बटन आहे तेही दाबा आणि हो, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या गेल्या 30 वर्षाच्या करिअरमध्ये साधक साधिका वारंवार त्यांच्या मनातले प्रश्न माझ्यापर्यंत घेऊन येतात. असाच एका साधकाने मला प्रश्न विचारला होता की तणाव आणि यातना यांचा आपल्या चेतनेशी काय संबंध आहे आणि जर का चेतनेला आपण आपल्या नियंत्रणात आणलं, कॉन्शियसनेस प्रॅक्टिशनर झालो, म्हणजे चेतनेचे साधक झालो आणि त्या ध्यान साधनेच्या माध्यमातून आपली स्वतःची चेतना जागृतीची प्रक्रिया जर का आपण करायला सुरुवात केली तर निश्चितपणे आपल्या शरीराच्या बुद्धीच्या कणाकणावर, मनाच्या कानाकोपऱ्यावर आपल्या कॉन्शियसनेसमुळे, आपल्या चेतनामयी पद्धतीच्या प्रयत्नांमुळे नियंत्रण सहज मिळवता येतं. आणि हे नियंत्रण मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे याचं इत्यंभूत वर्णन मी आता करणार आहे. त्यामुळे तुम्ही सज्ज व्हा.
सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे कळलं पाहिजे की तणाव आपण निर्माण केलेला असतो आणि तणाव जर का आपण निर्माण केलेला असतो तर तणाव मुक्ती सुद्धा आपल्यालाच करावी. तणाव आपणच निर्माण करतो, त्याच्यामुळे तणावाची जर का खरंच आपल्याला मुक्ती हवी असेल त्या तणावापासून तर ते पण आपल्यालाच करावं लागेल. ओके, फॉर एक्झाम्पल असं बोट करा, सगळे लोक बोट करा आणि त्या बोटाला फुल तणाव द्या. वेदना येते की नाही सांगा. जेवढा तणाव देता येईल तेवढा तणाव द्या. बरोबर हळूहळू वेदना तयार होणार, कारण तणाव सहन होत नाही. आता हा पंजा जेवढा टाईट करता येईल तेवढा टाईट करा आणि बघा तुम्हाला कुठल्या कुठल्या जोडांमध्ये, कुठल्या कुठल्या जॉईंट्स मध्ये पेन जाणवायला सुरुवात होते. त्याला ताणा, जेवढं ताणता येईल तेवढं ताणा.
कोणाकोणाला पेन अनुभवता आली, यातना अनुभवता आल्या? Good, very good. So जेव्हा आपण आत्ता आदेश दिला, शरीर ताणवल्या गेलं, येस ऑर नो? शरीर ताणल्या गेलं, बुद्धी ताणल्या गेली का? हॅलो, नाही. मन ताणल्या गेलं का? नाही. आणि जसा हात नॉर्मल झाला, तो तणाव नष्ट झाला का? तुम्ही तो ताण नष्ट केला आणि मग तणाव नष्ट झाला? त्याआधी जागृतपणे नोंद करा की ताणतो आपणच आणि तणाव मुक्ती सुद्धा आपणच करत असतो. परंतु आपल्या रोजच्या जीवन पद्धतीमध्ये आपल्या नकळत शरीराच्या अनेक हिस्स्यांवर, अनेक भागांवर आपण एवढा तणाव निर्माण करत असतो, जो की जर का तुम्ही आर्टिफिशियली जर का पाहिला तर सायकलची जी ट्यूब आहे तिला जवळपास 10 ते 12 फूट रोज ताणावं आणि त्यात जी शक्ती तयार होईल त्याच्यात माणसाला बसवलं तर माणूस सुद्धा जवळपास 5 ते 10 फूट फेकला जाईल. एवढा तणाव आपल्या विविध अवयवांवर आपण तयार करतोय सक्सेसफुली. वाव, बोलना पडेगा. आता तुमच्या नकळत तुमच्यावर जबाबदारीची जेव्हा ओझी असतात, ऑफिसमध्ये म्हणा किंवा घरामध्ये म्हणा, आणि तुमच्या मनामध्ये जर का विचार आला, देवा आज पुन्हा हे सगळं करावंच लागेल का, तर तुमच्या त्या मूर्छित अवस्थेत तुम्ही तणाव निर्माण केला. आणि हा तणाव जेवढ्या वेळेस तुम्ही अनिच्छेने किंवा मूर्छितावस्थेत त्या सकाळी उच्चारलेल्या वाक्यासोबत ते कार्य करत राहता, तसं तसं ते ताणल्या जातं. तो पर्टिक्युलर शरीराचा भाग ताणला जातो. मग मान असेल किंवा खांदे असतील किंवा कंबर असेल किंवा फॉर that matter तुमचं कपाळ असेल किंवा तुमचे डोळे असतील, तर शरीराच्या विविध भागामध्ये आपल्या स्वतःच्या स्वतःशी असलेल्या अभिव्यक्तीमुळे आपण असंख्य तणाव निर्माण करून आपली स्वतःची सक्सेसफुली तणावाची परिस्थिती निर्माण करतो. हा नंबर 1 भाग समजला मॅडम? आता विषय हा आहे की जर का तुम्ही तिथपर्यंत तुमची चेतना नेलीच नाही तर त्या तणाव मुक्तीचा काही उपाय आहे का आपल्याकडे? काहीच उपाय नाही. Because you are not consciously noticing की तुम्ही तयार केलेला तणाव नेमका कुठल्या शरीराच्या प्रदेशात काम करतोय, राईट? सो नॅचरली तो तणाव तसाच राहणार आणि मग हळूहळू त्या शरीराच्या हिस्स्यामध्ये व्याधी निर्मित होते. कारण शरीराला सातत्याने, तुम्ही जर का एखादी भौतिक वस्तू ताणूनच धरली कायम, मग तिला त्या तणावाच्या परिस्थितीतच राहावं लागेल ना. जसं आमचे सचिन सर मला विचारतायत की मला ब्लड प्रेशरचा त्रास आहे, मला त्यातनं मुक्ती पाहिजे. पण ब्लड प्रेशर वाढवलं कोणी? उठ सूट त्या रक्ताला एका विशिष्ट स्पीडनी वाहण्याचं कार्य तुमच्या चेतनेच्या आणि मनाच्या माध्यमातून तुम्ही केलं. मग हळूहळू त्या संपूर्ण रक्तवाहिन्यांना सवय झाली आणि तुमच्या हृदयाला सवय झाली की हे प्रेशर एवढंच ठेवायला पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी झालं तर सचिनचं काही खरं नाही, सचिन कॅनॉट हँडल. आणि ही चेतनेची आपल्या शरीरावर होणारी परिणामाची जी परिणिती आहे त्याचा आविष्कार तुम्हाला सगळ्यांना होऊ दे. Everything happens in the body because of our own conscious or unconscious instructions or utterances, ज्याला आपण खऱ्या अर्थाने समजलो असे शब्द. त्याच्यामुळे संदेश वाहन होतं ना. इव्हन आपल्या मज्जातंतूंना आणि मज्जा रज्जूंना सुद्धा त्या शब्दांची सवय झाली आहे. आणि ती लिंग्विस्टिक जी कॅरेक्टर्स आहेत आपल्या पूर्ण व्यक्तिमत्वाची, ती समजून घेताना तुमच्या लक्षात येईल की शब्दार्थ महत्वाचे नाही आहेत, भावार्थ महत्वाचे. The inferential meaning of every word impacts us like nothing else. तो जो भावार्थ आहे त्या भावार्थाचा आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर आणि पर्यायाने आपल्या शरीरावर खूप खोलवर परिणाम असतो. आणि त्याच्याचमुळे हे तणाव विविध प्रकारे आपण तयार करत असतो. त्यामुळे आपल्या भाषाशुद्धीची पण आपल्याला खूप गरज आहे. मग ही भाषाशुद्धी केव्हा होईल? जेव्हा आपल्या चेतनेला हे लक्षात येईल की अच्छा, माझ्या या वाक्यामध्ये असं असं अभिप्रेत होतं, झालं भलतच. तोच तर सगळा अभ्यास आम्ही न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग मध्ये करत असतो. कारण प्रोग्रामिंग कधी होतं आपल्याला कळत नाही. प्रोग्रामिंग म्हणजे काय? शेवटी टेक्नॉलॉजीची लोक सांगतील, एक आज्ञापन असतं, एक ऑर्डर असतं, एक सिक्वेन्स असतो, त्या त्या पद्धतीने ती ती घटना व्हायला पाहिजे हे मशीनला सांगायला लागतं, मग मशीन ते करेल. तसंच तुम्ही तुमच्या भाषेच्या माध्यमातून एवढे एवढे प्रोग्राम्स तयार केलेले आहेत जे तुम्ही जो भाव समजता आयुष्याचा, लक्षात घ्या प्रत्येकाचा आयुष्याचा भाव वेगळा आहे. Everybody has a very very unique essence of their life. आणि त्यांच्या भावार्थाने, त्या व्यक्तीच्या अनुभूतीमधनं, त्या व्यक्तीच्या पद्धतीनं, त्या व्यक्तीच्या इन्स्टॉल्ड लँग्वेजनुसार तो मनुष्य स्वतःला स्वयंसूचित करत असतो. आणि त्यामुळे प्रत्येकाचं प्रोग्रामिंग सुद्धा खूप युनिक आहे. मग तुम्ही जर का तुमच्या वेदनांसाठी प्रोग्राम तयार केला असेल, आणि मी मस्त बोलतो, मुद्दाम बोलतोय तुम्हाला, तुमच्या शरीरातली प्रत्येक व्याधी हा तुम्ही निर्माण केलेला प्रोग्राम आहे. कोणी लिहिला? तुम्हीच लिहिला. तुम्हाला कॉन्शियसली आधी नोटीस करावं लागेल की हा प्रोग्राम मी लिहिला कसा. That is the biggest challenge, yes or no? Because that's very secretive. ते आपल्यालाच कळत नाही, इतरांना कळायची गोष्टच वेगळी. आपण तो प्रोग्राम नुसता लिहित नाही, आपण इन्स्टॉल करतो. अँड then आपल्याला कळतच नाही की याचं अनइन्स्टॉल कसं करू आता, क्योंकि आपके पास ऐसा कोई अनइंस्टॉल का बटन है नहीं. मेरे पास है.
इसीलिए तो एसिडिटी गायब हो जाती है, राइट? इसीलिए तो कैंसर गायब हो जाता है, इसीलिए हार्ट पेशंट्स बिकम नॉर्मल. त्याचमुळे अनेक लोक ज्यांना डायबिटीस आहे ते नॉर्मलला येतात. त्याचमुळे असे अनेक लोक आहेत ज्यांना मायग्रेनचा त्रास क्षणात गायब होऊ शकतो. अशी असंख्य लोक आहेत ज्यांना मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास क्षणार्धात गायब होऊ शकतो. पण हे कसं? The way you communicate with yourself, इथं चेतनेची सगळ्यात जास्त गरज असते. आणि म्हणून तुम्ही आत्ता प्रयोग करा, आत्ता आत्ता या क्षणी प्रयोग करा. हाताला कुठल्या तरी टोकदार पद्धतीने टोचा, जी जी यातना, किंवा चिमटा काढा जोरात, इतक्या जोरात चिमटा काढा की जो पुढचे 3 ते 4 मिनिटं तुम्हाला जाणवला पाहिजे. कुठेही तुम्हाला आवडेल तिथं चिमटा काढा. Whatever part of your body you love, त्याच्यावर जोरात चिमटा काढा, जी वेदना टिकली पाहिजे पुढचे जवळपास 2 ते 2.5 मिनिटं. आणि मग जे जे लोक करतायत त्यांनी करा, चिमटा काढा जोरात, आणि मग लगेच ताबडतोब फोकस करा मी काय बोलतोय त्याच्यावर. जोरात चिमटा काढा, बारीक एकदम, आणि लक्ष द्या की यातना होतीये, यातना होतीये, यातना होतीये, यातना होतीये, यातना होतीये, यातना होतीये, यातना होतीये. निघून जा. एक निघून जाचा आदेश, you are back to normal. कुठून निघून गेली, का निघून गेली, एवढा अत्याचार झाल्यानंतर सुद्धा कशी काय निघून गेली ती यातना? Think about this. आपल्या चेतनेमध्ये एवढी ताकद आहे की यातना निर्मिती आपल्या अचेतन स्वभावातनं आपण तयार करतोय हे आपल्या लक्षात आलं रे आलं, आणि चेतना तिथवर पोचवली रे पोचवली की ती चेतना त्या यातनेला तिरोहित करून टाकते. That's what you are supposed to do. आपण नेमकं उलट करतो. आपण काय करतो? दुखतंय, खूप दुखतंय, असह्य होतंय, शक्यच नाही हे मॅनेज करणं. We talk the language of impossibility. Unconsciously the body takes it and then the pain remains. तुम्ही चेतना नेताय, पण कशी नेताय? मला खूप त्रास होतोय, मला खूप यातना होत आहेत, मला खूप वेदना होत आहेत, हे असह्य आहे, मी नाही मॅनेज करू शकत. We cry and the body cries more. Always remember this. जर का आपण रडायला लागलो तर अख्खी सृष्टी आपल्यासोबत रडायला तयार असते, आणि आपण हसायला लागलो की आपल्यासोबत अवघी सृष्टी हसायला लागते. त्या शरीराची अजिबात हैसियत, अवकात नाही की ती तुम्हाला यातना देऊ शकते, परंतु ती यातना तुमचं मन पकडतं, मग रमतं त्याच्यामध्ये. जब तक मैं खुद को 100 बार 100 बार यह एहसास ना दिलाऊं कि मुझे यातना है, मुझे चैन नहीं आता.
तुम्ही दुर्लक्ष केलं तर काय होतं याची एक सुंदर कथा तुम्हाला सांगतो. तुम्ही प्रश्न खूप छान विचारला म्हणून थोडासा वेळ लागतो, एवढं लक्षात घ्या. Once upon a time, some 8 years ago, माझा एक मित्र, त्याला मस्तपैकी सुंदरपैकी छानपैकी ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्या शरीराची जवळपास 14 हाडं त्यांचा मस्तपैकी पायाच्या आणि हातांच्या प्रदेशामध्ये चुरा झालेला होता. त्याचं ऑपरेशन झालं आणि 5व्या दिवशी मी त्याला भेटायला गेलो. ज्याचा टरबुजा एवढा नॉर्मल चेहरा होता, त्याचा चेहरा लिंबा एवढा बारीक, अतिशय यातनाग्रस्त. आणि तो माझा जवळपास 5-5.5 वर्षांपासून कायम माझ्या शिष्यगणांमध्ये तो एक होता. आणि मी गेल्या गेल्या तो रडायला लागला, अक्षरशः डोळ्यातनं पाणी, की सर कसं होणार माझं. मी त्याला म्हणलं, किती दिवस सांगितलं रे हॉस्पिटलमध्ये थांबायला तुला? तो म्हटला 3 महिने. म्हटलं wow, what an opportunity to meditate. रोज स्वतःला त्या चेतनामयी पद्धतीने प्रश्न विचारायला सुरुवात कर की नेमकी वेदना आहे किती ठिकाणी, आणि त्याचा प्रवास आत्ता सुरू कर. डोळे मीट आणि पुढचे 45 मिनिटं काहीही बोलायचं नाही. मी फक्त ऑब्झर्व करतोय, तू पण ऑब्झर्व कर, तुझी नेमकी वेदना कुठे कुठे आहे एकदा आयडेंटिफाय. आणि ज्या शरीरामध्ये एवढी मोठी व्याप्ती, त्या शरीरामध्ये मेजर पेन फक्त 3 ठिकाणी निघाल्याचं 65 मिनिटं डोळे उघडल्यानंतर त्या व्यक्तीने मला सांगितलं. म्हटलं 3 ठिकाणच्या वेदना तुला मृत्यूचे विचार जर का आणून देत असतील तर तुझा जीवन जगण्याचा संकल्प किती नतद्रष्ट आहे हे तुझ्या लक्षात येत आहे का? आणि या 3 ठिकाणच्या वेदना किती दिवस रे तुझी साथ देणार? 5.5 साल से तो तू मेरे साथ है, ये 5.5 साल तो वेदना तेरे साथ नहीं रहेंगी. सो या वेदना तुला जर का नष्ट करायच्या असतील तर त्याची साथ तुला चेतनामयी पद्धतीने सोडावी लागेल. त्या वेदनांकडे दुर्लक्ष कर. आणि त्याने तो प्रयोग सुरू केला आणि त्याचा हॉस्पिटलमधनं सुद्धा डिस्चार्ज अवघ्या 45 दिवसात झाला, कारण त्याच्या वेदना नष्ट करायची क्षमता त्याच्यामध्ये निर्माण झाली. छानपैकी चालत चालत बाहेर आला. अजून एक राजा होता आणि जगातली कदाचित पुरातन कालामधली पहिली घटना असेल, पुरातन म्हणजे 300-400 वर्षांच्या काळातली रशियामधली घटना आहे. आणि त्या राजाला विचारण्यात आलं की तुला पोटाचा विकार आहे आणि तो जर का शल्यचिकित्सा म्हणजे सर्जरी करून काढला नाही पर्टिक्युलर अवयव तर कदाचित तुझं जगणं अशक्य होईल.
तर तुझी शल्यचिकित्सेची, सर्जरीची तयारी आहे का? तो राजा म्हणला हो आहे. आणि त्यावेळेस रशियामध्ये 16व्या शतकामध्ये हिप्नॉसिस खूप जास्त मूळ धरत होता. तर राजाने रेफ्यूज केलं की मला कुठलंही हिप्नॉसिस नकोय, मला कुठलीही ॲनेस्थेटिक ट्रीटमेंट नकोय, मी सध्या बायबल वाचतोय आणि त्या बायबलमध्ये माझं संपूर्ण लक्ष केंद्रित होतं. तुम्हाला काय करायचं ते माझ्या पोटासोबत तुम्ही करा, माझं लक्ष तिकडे जाणार नाही. सगळेजण हसायला लागले, कोणाचाच विश्वास नाही असं काय होऊ शकतं. पण तो राजा ठाम राहिला. आता राजाच तो, त्याचं ऐकणं भाग होतं. सो राजानी स्वतःचं लक्ष त्या बायबलवर केंद्रित केलं. यांनी संपूर्ण ऑपरेशन यशस्वीरित्या पार पाडलं. राजाला वेदनेचा एक कण सुद्धा जाणवला नाही, कारण त्याची चेतना बायबलमध्ये पूर्णपणे रमलेली होती. तेवढी ताकद आपल्यात आहे का? आपल्या चेतनेला आपल्या शरीरापासनं दूर नेण्याची क्षमता आपल्यात निर्माण होण्यासाठी साधना करावी लागते. आपण त्या शरीराशी एवढे अटॅच्ड आहोत, मुंगी चावली तर त्रास होतो आपल्याला. विचार करा, भगवान बुद्ध त्यांच्या त्या बोधी वृक्षाखाली बसलेले होते. असं म्हणतात की कित्येकदा अशी परिस्थिती होती की वाहत्या वाऱ्यासोबत येणारी धूळ त्यांच्या अंगावर साचत साचत सर्व काही दिसेनासं होत असे. कीटक नव्हते तिथे, सर्प नव्हते तिथे, प्राणी नव्हते तिथे, पण त्यांची चेतना कुठे गुंतलेली आहे आणि शरीर कुठे आहे या दोन गोष्टी खूप वेगळ्या वेगळ्या असल्यामुळे भान नावाचा विषयच राहत नाही. ती चेतना जर का तुम्ही नेली त्या वेदनेपर्यंत तर ती वेदनेमध्ये चेतना गुंतून पडणार आणि आपल्याला तो गुंतायची आवडच आहे, पण स्वतःमध्ये गुंतण्यासाठी ध्यान पद्धतीचा आविष्कार केला जातो. लक्षात घ्या, आपण आपल्या शरीरामध्ये गुंतून पडाल तर प्रॉब्लेम होईल. सांगा ना, एकदा सांगा मला वेदना होतीये, बघा तुम्हाला दिवसभर ती वेदना फील होणार. पण तेच सांगा, माझं नुकतंच ऑपरेशन झालेलं आहे, मला नुकतीच एक जखम झालेली आहे, तिथं मला आयुष्यात कधी वेदना होऊच शकत नाहीत, कारण शरीर आहे, स्वतः स्वतः हील होत राहतं. मला त्या हिलिंगसाठी मदत करायला पाहिजे का त्या जखमेला कुरेदण्यासाठी, त्या जखमेला ओलं करण्यासाठी मी मदत करायला पाहिजे? सांगा बघू. ये बात हमेशा ध्यान रखिए कि आपको जख्म में उंगली डालने की कोई जरूरत नहीं है. कॉन्शियसनेस वहां डाल दो, जख्म ऑटोमॅटिक फिर से गीली हो जाएगी. तुमचा विचार तिथं पोचवा, जखम पुन्हा ओली होते. त्यामुळे तुमचा हा विचारलेला प्रश्न, त्याचं उत्तर असं आहे की ताण जर का आपण निर्माण करत असू तर ते ताण निर्माण करण्याची विचारांची प्रक्रिया चेतनामयी पद्धतीने निरीक्षणामध्ये आणा. ताण तिरोहित करण्यासाठी त्याच्या विरुद्ध भाषा वापरा, ताण निघून जाईल. तसंच वेदना निर्मिती झाल्यानंतर स्वतःला त्या वेदनेच्या मुक्तीसाठी प्रयत्नशील राहा, तयार करा आणि त्या मुक्तीसाठी कार्य करा. ती चेतना जर का तिथे गुंतली आणि यातनेला सामोरी गेली तर चेतना यातनेची साथ सोडत नाही. तुम्हाला आदेश द्यावा लागेल, हे चेतना, oh my consciousness, forget that I have a body, forget about the pain in a particular spot, forget that I have a body and please be busy. आणि मी गॅरंटीने सांगतो की ताजी ताजी मोठी जखम जरी असली आणि तुमचं मन, तुमची चेतना जर का खरंच एखाद्या सुंदर फुलाचं अवलोकन करण्यामध्ये गुंतली, रमली, गुंगली, मजाल है की आपको पेन फील हो. तेवढ्या काळासाठी जर का पेन फील होत नाही तर चेतनेला सातत्याने पेन लेस क्षेत्रामध्ये न्यावं लागेल. सीधी सी बात है, राईट? सो my request की तुमचं स्वतःचं स्वास्थ्य, तुमचं स्वतःचं तणावमुक्त जीवन, तुमचं स्वतःचं वेदनारहित जीवन तुम्हाला लिहायला हवंय. आणि आयुष्य सोपं करण्यासाठी आपली चेतना जेव्हा आपण जागृत करतो आहोत तेव्हा त्या चेतनेला एंगेज कशामध्ये करायचं त्याचाही निर्णय आपल्यालाच घ्यावा लागेल. I hope तुम्हाला जे हवं होतं ते उत्तर मिळालं असेल आणि जर का तुमच्याशिवाय कुणाला मिळाला असेल तर त्याने सुद्धा ॲक्नॉलेज करावं की कदाचित हा प्रश्न तुमच्याही मनात होता, परंतु तुम्हाला त्याचं उत्तरच मिळत नव्हतं. एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे की आपल्याला आपली चेतना, मी जो साक्षीभाव म्हणतोय त्या साक्षीभावाने शरीर, बुद्धी, मनापासनं वेगळी आहे, त्याचं अस्तित्व ओळखावं लागेल आणि या तिन्ही इतर घटकांवर त्याचं साम्राज्य आहे हे मान्य करावं लागेल. आणि त्यासाठी आपली भाषा स्वरूप प्रकटन थोडी थोडी हळूहळू चेंज करावी लागतील. म्हणूनच माझ्याकडे जेव्हा लोक शिकायला येतात तेव्हा ते एका विशिष्ट प्रक्रियेतनं सगळं शिकून वापस जातात, त्यांची स्वतःची अंतर्गत भाषा प्रणाली बदलते, तेव्हा त्यांना आयुष्याचा वेगळाच आविष्कार व्हायला सुरुवात. आपण रोज या निमित्ताने भेटतोय, यस नो? त्या निमित्ताने तुमची जर का चेतना 20-25 मिनिटं एंगेज राहिली, त्या काळात तुम्हाला तुमच्या वेदना जाणवत सुद्धा नाही, because you are so engaged, right? याचाच अर्थ असा आहे की रमणं महत्वाचं आहे आणि म्हणून मन रमा तो सब कुछ गमा, ही आपली तयारी पाहिजे. पण आपल्याला ते पाहिजे असते, आपणच त्या यातनेला धरून ठेवतो, मग ती सुटेल कशी? तर तुमचे तणाव आणि तुमच्या यातना तुमच्या चेतनेच्या अधीन आहेत, त्यांना सोडा, धरून ठेवू नका. You are not going to get anything out of it except a disease. Enjoy your life.